भाजप सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, केंद्र सरकार, मोदी, मोदी, मोदी. अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह.
देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचे तीन टेरे वाजवणाऱ्या भाजप सरकारचा, देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचे तीन टेरे वाजवणाऱ्या भाजप सरकारचा.
काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ उरण येथे माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार उरणमध्ये काश्मीर हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांचा कुटुंबाचं दुःख केंद्र सरकारला व महाराष्ट्र सरकारला दिसत नाही, यासाठी शिवसेनेने उरणमध्ये निषेध करण्यात आले. यावेळी उपस्थित असणारे शिवसेना तालुका प्रमुख संतोष ठाकूर, माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, सरपंच अमित भगत. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभाग होते.
शकते आणि म्हणून त्या भाजपचा अखंड देशामध्ये शिवसैनिक निषेध करत आहेत. ज्या पाच जवानांना त्या ठिकाणी शहीद झाले, त्या जवानांच्या कुटुंबियाचं दुःख हे या सरकारला दिसत नाही आणि म्हणून त्या केंद्र सरकारचा निषेध जेवढा आपण करू तेवढा थोडाच आहे. देशाचे पंतप्रधान नेहमी म्हणतात का 370 कलम आम्ही रद्द केला, पण आज त्या ठिकाणी 370 कलम रद्द झाला हा प्रॅक्टिकल आपल्याला बघायला मिळत नाही. आज अमरनाथ यात्रा चालू आहे. अमरनाथ यात्रेमध्ये जाणाऱ्या हिंदू भाविकांना सुद्धा दहशतवादाचा त्रास आहे आणि म्हणून भविष्यामध्ये आपल्याला माहिती आहे, अमरनाथ यात्रा ज्यावेळेस दहशतवाद्यांनी बंद केली होती त्यावेळेस सन्माननीय बाळासाहेबांनी आवाज उठवला होता तर जर आपण तुम्ही आमच्या अमरनाथ यात्रा बंद केली तर तुम्हाला हजला जाता येणार नाही. हा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी हा जो संदेश दिला होता त्याच्यानंतर कुठलीही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडला नाही. आपल्या देशाचे सीमारक्षणा करण्यासाठी जवान त्या ठिकाणी आपली जीवाची कुर्बानी देत असताना या सरकारला कुठल्याही प्रकारचा दुःख होत नाही आणि म्हणून आजची निदर्शनाचा खऱ्या अर्थानं त्या जवानांना, शहीद जवानांना श्रद्धांजली देण्याचा हा आमचा खरा उद्देश आहे आणि केंद्र सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. अमित शाह हा गृहमंत्री पदाला लायक नाही, त्यांचा तडकाफडकी राजीनामा घ्यावा ही आमची मागणी आहे आणि म्हणून उरण शिवसेनेच्या वतीनं हा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.